पुत्राला एका पित्यानं जाताना काय द्यावं? आमचा मुलगा कुठं निघाला तर आम्ही काय देतो? डबा वेळेवर खा. फारच काळजी असेल तर आई सांगते नीट जा नीट ये. अधिकची काळजी असेल तर आई म्हणते बसमध्ये बसताना मधल्याच सीटवर बस. बाळ म्हणतं का नाही, पुढनं कुणी ठोकलं तरी तू सुरक्षित, मागणं कुणी धडकलं तरी तू सुरक्षित, बाळा तू जगला पाहिजे. मग बारा वर्षाचे शिवबाराजे निघालेत. एका पित्यानं त्यांना काय द्यावं जाताना? ध्येय दिलं, स्वप्न दिलं, महत्वाकांक्षा दिली. स्वतः शहाजीराजांनी संस्कृत मधून तयार केलेली मुद्रा आपल्या बारा वर्षाच्या पुत्राच्या हाती सोपवली. काय होता मुद्रेत? प्रतिपच्च चंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहसुरो शिवसैशा मुद्रा भद्राय राजते. एक पिता आपल्या पुत्राला काय सांगतोय? प्रतिपदेच्या चंद्राच्या कलेप्रमाणे तुमचं राज्य वाढत वाढत जाईल आणि एक दिवस ते विश्वाला वंदनीय होईल. कोण खात्री आहे, कोण विश्वास? पुत्र अजून बेंगलोरातच आहे, शिवबाराजे महाराष्ट्रात जायचे आहेत, स्वराज्याला सुरुवात व्हायची आहे, त्याच्या आधीच पिता सांगतायत आम्हास खात्री आहे राज्य उभा राहणारच. शहाजीराजाने असं नाही विचारलं, नाही तुम्हाला जमेल का, तुम्ही कराल का, तुमच्याच्याने होईल का? सवालच नाही हो, सवालच नाही. मी वारंवार सांगतो, आमच्या पोरांच्या चुका काढण्यापेक्षा त्यांचं कौतुक करायची संधी शोधा, म्हणजे पोरं इतिहास घडवतील.